पुढची बातमी, बिडवलकर हत्या प्रकरणामध्ये वैभव नाईकांनी पुन्हा नवे व्हिडिओ ट्विट केलेत. सिद्धेश शिरसाट याच्या संदर्भातील आणखीन काही व्हिडिओ तसेच निलेश राणे यांच्या भेटी संदर्भातील काही फोटो माजी आमदार वैभव नाईक यांनी फेसबुक पेजवरून प्रसिद्ध केलेले आहेत. माजी आमदार वैभव नाईक यांनी सिद्धेश शिरसाटचा कुणीतरी आका होता आणि म्हणूनच तो अशा पद्धतीची वक्तव्य आणि कृत्य करत होता असा आरोप करत पुन्हा एकदा निलेश राणे यांच्याकडे बोट दाखवलंय. गुरुप्रसाद दळवी माझे सहकारी या संदर्भातली माहिती देतात. गुरुप्रसाद, बिडवलकर हत्या प्रकरणामध्ये आणखीन एक खुलासा, आणखीन एक ट्विट समोर आलेला आहे आणि यामुळे कोकणातलं राजकीय वातावरण आणखीन तापताना दिसतंय.
तृप्ती, नक्कीच सांगायचं झालं तर बिडवलकर खून प्रकरणातील आरोपी सिद्धेश शिरसाट याच्या संदर्भातील आणखी काही व्हिडिओ तसेच निलेश राणे यांच्या भेटी संदर्भातील काही फोटो माजी आमदार वैभव नाईक यांनी फेसबुक पेजवरून प्रसिद्ध केले आहेत. या व्हिडिओमधून आरोपी सिद्धेश शिरसाट दारू पिऊन बरळत असून होय मी दारू विकतो, माझं काय ते करून घ्या अशा पद्धतीचं वक्तव्य करत असल्याचं स्पष्ट होत आहे. आणि असा जो हा व्हिडिओ आहे तो व्हिडिओ माजी आमदार वैभव नाईक यांनी फेसबुकवर शेअर केलेला आहे. यापूर्वीही बिडवलकर प्रकरणामधील जो प्रकाश बिडवलकर होता त्याला नग्न अवस्थेत मारहाण करताना त्याचाही व्हिडिओ होता, तो व्हिडिओ माजी आमदार वैभव नाईक यांनी शेअर केला होता. मात्र या प्रकरणाला कुठेतरी आता वेगळी कलाटणी मिळत असून यातील सहावा आरोपी जो आहे गौरव वराडकर त्यालाही पोलिसांनी अटक केलेलं पाहायला मिळतंय. त्यामुळे ह्या प्रकरणाला कुठेतरी वेगळी दिशा मिळत आहे. नक्कीच तृप्ती.
निश्चित गुरुप्रसाद, धन्यवाद संपूर्ण माहिती करता.